Sane sir,
आदरणीय व्यासपीठ आणि सर्व पालक आणि विद्यार्थी यांना सर्वांना माझा नमस्कार. आता माझं सर्वांनी आल्यापासून सर्वांनी कौतुक केलं आणि सगळं माहिती सांगितली, पण माझे उरळी कांचनची नाळ जुळलेली आहे. मी 1983 ते 1988 महात्मा गांधी विद्यालयामध्ये शिकलेला विद्यार्थी आहे आणि कुमार छात्रालयामध्ये सुद्धा मी एक 3 वर्ष राहून शिक्षण घेतलेलं आहे. तर त्यामुळे साने गुरुजींची माझी ओळख कोरोनाच्या काळामध्ये झाली आणि त्यांच्याबद्दल ऐकून मला खूप कुतूहल वाटलं. एवढं कष्टकरी मनुष्य आहे आणि सगळ्या लोकांना जागोजागी जाऊन शिक्षणाचे, गाण्याचे असे ते शिक्षण देण्याचे त्यांनी सुरू केलेला आहे प्रयत्न आणि तो खूप छान आहे. महाराष्ट्र हे सांस्कृतिक संपन्न असे एक राज्य आहे. ग्रामीण भागातून आणि विविध गट संपन्न ही संपन्नता जोपासत आहे. संगीत ऐकल्याने आपले मन अगदी प्रसन्न होते आणि त्याचं संगीत माणसाला मानसिक स्वास्थ्य प्रदान करते आणि हे संगीत माणसाला मानसिक स्वास्थ्य प्रदान करण्याचे माध्यम आहे. स म्हणजे स्वर आणि ग म्हणजे गीत आणि त म्हणजे ताल, हे सर्व एकत्र मिळून संगीत बनते. संगीत कला ही सर्व कलामध्ये श्रेष्ठ कला मानली जाते. संगीतामधून आपल्याला भावना व्यक्त करू शकतो आपण. जेव्हा आपण आनंदित असतो तेव्हा संगीतातला शब्द आपल्याला कळतो. जेव्हा आपण दुःखी असतो तेव्हा आपल्याला त्याचा अर्थ कळतो त्या शब्दातला. अशा प्रकारचं हे संगीत आहे. ईश्वराने दिलेली एक देण आहे आपल्याला ही संगीत कला. ही कला आपल्याला संगीतानेच व्यक्त होऊ शकते. संगीत आयुष्याला प्रेरणा देते आणि हे प्रेरणाची ज्योत पेटवली आहे आपले साने सरांनी. त्यांचे हे छोटंसं रोपटं त्यांनी लावलेलं आहे. ते रोपट्याचं त्यांचं वटवृक्ष हो आणि त्यांचं कार्य अजून आणखी आणखी वरचढ जावो, भरारी उंच भरारी मारावी त्यांनी, असे त्यांना शुभेच्छा देऊन मी दोन शब्द थांबवतो.
धन्यवाद सर. आपल्याकडे बघून आम्हालाही अभिमान वाटतो, आमच्या मुलांनाही आपल्याकडे बघून आपल्यासारखं होण्याची इच्छा निर्माण होते. काही लोक संगीतामध्ये जातील, काही आर्मीमध्ये जातील, काही पोलीसमध्ये जातील. असे सर साने सर आपण मान्यवर या ठिकाणी आणून आपल्या या सर्व पालकांना एक ऊर्जा देण्याचं काम या ठिकाणी करतात. आता.